चौथा महिना सरला ना गं तुझा? तुला मी एक पत्र लिहिलंय बरं का, पण म्हणलं पत्र तुला येईल तेव्हा येईल, आज तुला वाचूनच दाखवावं हे पत्र. प्रिय सखे, खूप खूप आशीर्वाद. आता लवकरच तू एका नव्या नात्याला सामोरी जाणार आहेस. आत्ता आत्तापर्यंत एका आईचं शेपूट असणारी तू आता एका नव्या सजीवाची आई होणार आहेस. तू हुशार आहेस, सुशील आहेस, संवेदनशील सुद्धा आहेस. पण या नवयुगात, धकाधकीच्या जीवनात, माहिती आणि तंत्रज्ञानाच्या वैश्विक प्रगतीच्या काळात तू आई होणार आहेस. त्यामुळे आई म्हणून तुझी जबाबदारी वाढली आहे. उपदेशाचा तुला थोडा कंटाळा आला असेल, तसाच काळ आहे हा. पण एक माझी लाडकी सखी या नात्याने काही सांगावंसं वाटतंय, म्हणून हा पत्रप्रपंच. खूप थोड्या शब्दात सांगायचा प्रयत्न करते आहे, पण हे शब्द म्हणजे साबणाचे बुडबुडे आहेत असं समजू नकोस. या शब्दातून खूप मोठी विनंती मला तुला करायची आहे. या शब्दांच्या मागे दडलेला, खोल लपलेला खूप मोठा अर्थ आहे बरं का. मी मुलांच्यात राहणारी असल्यामुळे त्याला स्वानुभवाची जोड आहे. हल्ली आपण सगळेच पाश्चिमात्य गोष्टींना सहज आपल्यात सामावून घेतो आहोत. तसे आपण फार सहिष्णू आहोत. चांगलं ते घ्यावंही. आपण आवडीने जीन्स घालतो, आईला मम्मी म्हणतो, मुलांना सरस्वती नावाच्या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये घालतो. त्यांचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न नव्हे, अट्टाहास करतो. पालक म्हणून ते कर्तव्यच आहे. फक्त एकच मागणं तुझ्याकडे मला मागायचं आहे. या युगात जन्मलेलं तुझं लाडकं छकुलं, त्याच्यासाठी सांगते. मोबाईल, कॉम्प्युटर, ईमेल हे त्याला कळेलच, पण धूळपाटीचीही ओळख त्याला करून दे. त्याला माहीत होईलच बॉल, कॉल आणि मॉल. पण जेव्हा तू चिंच भिजवशील, ती कोळशील, तेव्हा माहीत करून दे त्याला चिंचेचा ज्यूस नाही आहे तो, तो असतो चिंचेचा कोळ. चार्ली इंटिमेटचा सुगंध त्याला अगदी सहज ओळखता येतील, पण ओल्या मातीचा वासही त्याला आवडला पाहिजे. तो तू त्याला घ्यायला लाव. शृंगार, वीर, करुण, अद्भुत, हास्य, भयानक, बीभत्स, रौद्र, शांत या नवरसात त्याला लहानपणापासून चिंब भिजव. चौसष्ट कला, अठरा पुराणांच्या गोष्टी त्याला सांग.
शिवराय, टिळक, गांधी, फुले, राम, कृष्ण, विवेकानंद यांची ओळख त्याला करून दे. रिमिक्सच्या या जमान्यात मी पाहते मुलांना ब्लॅक अँड व्हाईट म्हणजे अगदी बोर वाटतं. तंत्रात ते सिनेमे कमी असतीलही, पण त्यातला मंत्र सांगण्याचं काम तू कर. त्यांनी चांगलं बघावं असं जर तुला वाटत असेल तर तुला चांगलं बघावं लागेल. अगं करण जोहर, शाहरुख, अभिषेक हे त्याला माहीत होतीलच, पण गुरुदत्तचा प्यासा, नूतनचा सुजाता, प्रभातचा शेजारी तुला त्याला दाखवावा लागेल. त्याचे कान तयार करण्यासाठी तुला एस डी बर्मन, मदन मोहन, शंकर जयकिशन, गदिमा, सुधीर फडके ऐकावे लागेल. त्यांनी चांगलं बोलावं असं जर तुला वाटत असेल तर तुला सर्वांशी चांगले बोलावे लागेल. अगं आपण उच्च मध्यमवर्गीय, हल्लीची मुलं कारमधून उतरतात आणि मॅटीनवरून चालतात. गरिबीचा आणि गरिबांचा रागराग करतात, पण त्यांचा आणि त्यांच्या अनंत अडचणींचा परिचय तुलाच त्याला करून द्यावा लागेल. घाम गाळणारा, कष्ट करणारा शेतकरी त्याला दाखव. खेडेगावातील मातीचं कौलारू घर त्याला दाखव. नदीवरून पाणी भरून आणणारी बाई त्याला दाखव. आडातून पाणी शेंदणारी बाई त्याला दाखव. मैलोन मैल पायी चालणारा साधा माणूस त्याला दाखव. माणसं अशीही असतात म्हणावं आणि अशीही माणसंच असतात म्हणावं. घाम गाळणारा शेतकरी श्रम करतो आणि म्हणून आपलं डायनिंग टेबल सजतं हे समजू दे त्याला. हात काळे करून मळके कपडे घातलेला कारखान्यात प्रत्यक्ष काम करणारा कामगार दाखव त्याला. म्हणून आपलं शॉपिंग मॉल सजतं हे समजू दे त्याला. जीवन म्हणजे सुखांचं संमेलन असं वाटतं हल्ली मुलांना. जीवन म्हणजे सुखांचं संमेलन असं वाटतं हल्ली मुलांना. आज, आत्ता, ताबडतोब असं लागतं हल्ली सर्वांना. पण लाडाला धाकाची किनार असू दे आणि थोड्याशा नकाराचीही सवय असू दे, पण लाडाला धाकाची किनार असू देत आणि थोड्याशा नकाराचीही सवय असू देत. अजूनही उपाशीपोटी शाळेत जाणारी मुलं आहेत, फीवरून बोलणी खावी लागणारीही मुलं आहेत. अजूनही उपाशीपोटी शाळेत जाणारी मुलं आहेत आणि फीवरून बोलणी खावी लागणारीही मुलं आहेत. अशी समाजविषयक जागृत व्यापक अशी जाणीव कुणी निर्माण करायची ग? नेहमी दुसऱ्याकडे बोट दाखवून नाही चालणार.
तुला मी आत्ता सांगतीये कारण आत्ता तुझ्या हातात येणारी माती ओली आहे. तयार मडक्यावर संस्कार नाही करता येत, हे पटतंय ना तुला? एक आई हे ऐकेल आणि एक मूल घडेल. खरंच स्त्री जन्म हा फार भाग्याने मिळतो बरं का. आपल्या हातात एका कुटुंबाला घडवण्याची संधी मिळते आणि संधीचे सोने हे करायलाच हवे. ओवी गाऊन संस्कार करणाऱ्या आजीचं महत्त्व आजही हवं. ओवी गाऊन संस्कार करणाऱ्या आजीचं महत्त्व आजही हवं. मूल्य शिक्षण देणाऱ्या आजोबांचं तत्व आजही गायलं जावं. तो सुशिक्षित होईलच, पण त्याला चांगलं माणूस बनवण्याचं शिवधनुष्य पेल. करीना, दीपिका हे काही सौंदर्याचं मूल्यमापन नाही. शांत, समाधानी, श्रमलेला, तृप्त असा कोणताही चेहरा सुंदर असतो, हे माहीत आहे ना तुला? जन्म झाल्यावर नाळ कापतो आपण, पण ती विसरत नाही. अमेरिका, इंग्लंड हे भविष्य घडवतात, पण भारताशी त्याचे नाते जुळव. त्याला भारताचा वैभवी असा इतिहास सांग आणि भारताचा गौरवी भूगोलही सांग. आपल्या मुलाने श्याम व्हावं असं नुसतं म्हणून तुला चालणार नाही. तुला श्यामची आई व्हावं लागेल. तुझ्या जाणीवा विस्ताराव्या लागतील. तुझ्या जाणीवा विस्ताराव्या लागतील त्याच्या जाणीवा विस्तारण्यासाठी. ऐकशील ना माझं एवढं? तुझीच सखी.